आष्टी तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आहे. यामुळेच आष्टी तालुक्यातील फळबागा मोठे नुकसान झालंय. पण वेताळवाडी बावी या गावातील ऊसतोड मजुराचं घरच उद्ध्वस्त झालं आहे. वेताळवाडी येथील दत्ता वनवे या ऊसतोड मजुराचे अख्खं घर या पावसामध्ये पडझड झाली आहे. या वनवेंनी ऊसतोड मजुरी करून पै पै गोळा करत हे घर काही वर्षांपूर्वीच बांधलं. मात्र अवकाळी पाऊस आणि वाऱ्याने ह्या घरावरचे पत्रे उडून गेले. यामध्येच घरामध्ये मोठी दगडं पडल्याने पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला आहे. यामध्ये आपली विवंचना हे कुटुंब मांडत आहे.
भयंकर वादळ झालं, त्याच्यामुळे पोरं बाजाखाली बसले, त्यामुळे वाचले. नाही नव्हती. पलीकडचा दगड इकडं येऊन पडला चेंडूसारखा, 30 किलोचा दगड आहे. नाही, कधीच नाही.
कामगार एकदम गरीब शेतकरी आहेत आम्ही. आम्हाला मुलीच्या 5 मुली, एक मुलगा आहे आमचा, ते पण लोकांच्या गाडीवर आहे, ड्रायव्हर. एकदम नाजूक परिस्थिती. आमचं अख्खं धान्य बिन्य असं काहीच खायाजोगं नाही राहिलं रात्रीच्या धरून. ते काय टोपल्या त्याच्यात असे माती बीती पडली. आम्ही अक्षरशः उपाशी येतो. आम्हीच कसं बसं बाहेर निघलो ते चक्री वादळ सुटल्याच्या मुरं याने आम्हाला शासनाने आमची हा असन तेवढी काळजी घ्यावा. आमचे पत्रे नाही राहिले, धान्य नाही राहिले, सर्व वस्तू फुटल्या तुटल्या घरातल्या. एकदम आम्ही नाजूक परिस्थितीतले माणसं आहेत. गॅस बीस त्याचं सर्व वाटोळं बसलं, दगडं बिगडं पडून शिनी.
आता तुम्ही
त्याचं काल आम्ही दुपारी जेवलेले, त्याच्यानंतर कुठं मामा जेव्हा म्हणले तरी आम्ही कोणाची इथं घास सुद्धा नाही खाल्ल्या. हाय असे अक्षरशः उपाशी झोपले.
काय
आमची मागणी आम्हाला फक्त गरीबाला शेतकऱ्याला ऊसतोड कामगार आहेत, आम्हाला मदत होता होईन एवढी शासनाने करावा. ऊस तोडून शिनी आज घर बांधलेलं नाहीनच होतं, या वर्षीच झालं असं लोकांचे ऊस मंजुरी करून शिनी त्याच्यात कसलाच पत्रा नाही राहिला, काहीच नाही. कर्ज बाजारी आहे माणसं काही सिल्कीतले नाहीत, एकदम गरिबीतले आहेत. आम्हाला जवळजवळ 4-5 लाखाची आमची नुकसान झाली. TV नाही राहिला, गॅस नाही राहिला, कसलंच काही नाही राहिलं. याने आमची शासनाने काळजी घ्यावा, होता होईन तेवढी गरिबाला मदत करावा.